आपण आहो उमरेड नगर परिषद क्षेत्रात आणि आपण बघतो आहे की भाजपने सत्तावीस कॅन्डिडेट आपले उभे केलेले आहे आणि त्यातच एक प्रभाग आठ मधून क्षितिज खानोलकर आहे, जे की यापूर्वी काँग्रेसमध्ये होते आणि नुकताच काही दिवसाआधी जे आहे त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. नेमकं बोलल्या जात होतं काही दिवसाआधी की जुने जे कार्यकर्ते आहे त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये संधी दिल्या जाईल, मात्र आपण बघतो की युवा नेतृत्व आहे आणि नुकताच पक्षप्रवेश केला तरी देखील प्रभाग आठ मधून जे आहे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. सर्वात आधी तुमचं खूप खूप स्वागत आहे, अभिनंदन आहे की तुम्हाला संधी देण्यात आली.
धन्यवाद.
काय कारण आहे तुम्ही काँग्रेसमधून बीजेपीमध्ये पक्षप्रवेश केला?
अ, खरं तर म्हणजे अ, माझे मोठे वडील सुधाकरराव खानोरकर हे म नगरपालिकेचे माजी उप उपाध्यक्ष होते. तसेच अ, उमरेड काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. त्यांचा वारसा सुरू असावा म्हणून मी काँग्रेस पक्षाशी खूप आधीपासून जुळून होतो. तसेच अ, या येणाऱ्या हे जे स्थानिक अ, नगरपालिका निवडणूक जे आहे त्याच्यात आमचा जो अ, प्रभाग आहे आठ, हा जवळपास चाळीस वर्षांनी चाळीस ते बेचाळीस वर्षांनी ओपन अ, राखीवमध्ये आलेला आहे. त्यासाठी मी इथे अर्ज अ, इच्छुक इच्छुक होतो. काँग्रेस पक्षासोबत जुळून असल्यामुळे मी अ, उमेदवारी त्यांच्याकडे ज्या अर्ज केला होता. अ, पक्षात असं होतं की त्याचे त्यांच्या पक्षातील काही अ, डी अ, शर्ती व अटी होत्या ज्या मला मान्य झाल्या नाही. त्यासाठी मी अ, भा माझ्यासाठी सगळे मार्ग अ, मोकळे होतात होते. तसेच मी म्हणून मी भाज अ, देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब, अ, फड अ, मुख्यमंत्री साहेब अ, फडणवीस साहेब, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात त्यांच्या कार्य करण्याची जी अ, शैली आहे ते मला खूप आवडली. त्यांच्या नेतृत्वात कुठेतरी वाटत होते की मी जर भाजप पक्षात आलो तर आमच्या नगरपालिकेला, आमच्या वार्डाला कुठेतरी त्यांच्या अ, सत्तेमुळे अ, काही आमच्या ह्याच्यात सपोर्ट होईल, म्हणून मी भाजपा या अ, पक्षात प्रवेश केला. आणि माझ्या हे उत उत्तम एक उदाहरण आहे की भाजप पक्ष हा तरुणांचा पक्ष आहे. भाजप पक्ष कुठेही जुन्या लोकांना न अ, विश्वासात घेऊन तरुण लोकांना एक संधी देतात. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार करतो करतो. या न उमरेड क्षेत्राचे माजी आमदार श्री राजूभाऊ पारवे, जिल्हाध्यक्ष आनंदरावजी राऊत आणि सुधीरभाऊ पारवे यांचे खूप खूप मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून मला उमेदवारी जाहीर केली त्यासाठी खूप खूप आभार. तसेच उमरेड
अ, क्षितिज, तुझा काय अजेंडा आहे नेमका तुझ्या प्रभागासाठी?
अ, आमचा जो प्रभाग आहे तो एकदम दाट वस्ती आहे. मेन उमरेडचा जुना एरिया बोलल्या जातात. आमच्या एरिया म्हणजे जोगीठाणा पेठ या नावाने फे ओळखला जातो. या प्रभागात जवळपास साडेतीन हजार मतदाता आहे. त्यामध्ये सगळ्याच प्रकारचे, सगळ्याच जा जातीनिहाय वगैरे सगळे आहे. मा मेन मार्केट लाईन आहे, सगळं काही आहे. त्यामध्ये आमच्या प्रभागात छोटे छोटे रस्ते, जुनी वस्ती असल्यामुळे छोटे नाली बस, छोटे रस्ते, त्याच्यानंतर भरपूर जुनं इलेक्ट्रिकल कंस्ट्रक्शन म्हणजे लाईक ते पोल असो, डी पी असो, ह्या छोट्या मोठ्या भरपूर समस्या. आता मी प्रभाग फिरत आहो. मागील काही वर्षापासून इथे आमच्याच पक्षातील काही म्हणजे जे पण याच्या आधी नगर सेवक होते त्यांनी काही विशेष लक्ष दिलं. आम्ही जे आता फिरत आहोत असं भरपूरसे ल काही कारण आहे जे आम्ही नोट डाऊन केले आहे की त्याच्यामुळे असं वाटतं की आपल्या प्रभागात भरपूर काही समस्या आहे, त्या समस्यावर विशेष लक्ष देणं हे माझे काम.
अ, तू एक युवा नेतृत्व आहे, कसं बघतो याला आणि युवा वर्गासाठी नेमकं तू काय काम करणार आहे?
युवा वर्गासाठी म्हणजे ॲक्च्युली असं आहे की भाजप पक्ष हा युवांचा पक्ष समजला जातात, तर त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही भरपूरशा युवासाठी आपण प्रयत्न करू की त्यांच्यासाठी जेही आता ते स्थानिक पातळी असल्यामुळे आपण बोल रोजगार वगैरे बोलू नाही शकणार, पण त्यामार्फत आम्ही नगरपालिकेअंतर्गत जेही एक छोटे मोठे प्रोजेक्ट करता येईल तर त्यासाठी नक्कीच आमच्या प्रभागात युवांसाठी किंवा युवतींसाठी मार्गदर्शन होईल.
अ, आपण बघतोय की तुमच्या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त पार्किंग आणि रस्त्यांची समस्या आहे. खूप छोटे छोटे रस्ते आहे. काय काम करणार आहे नेमकं त्यासाठी?
हा उमरेडमधला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा आहे. त्यासाठी आमच्या नगरपालिकेच्या काही जागा राखीव आहेत, त्यांच्याशी आम्ही करून की त्या जागा पार्किंगसाठी अलॉट करण्यात यावा. आणि उमरेडचे पॉप्युलेशन दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे आपण हा एक मुद्दा आहे की हा पार्किंगचा मुद्दा ऑल ओव्हर इंडियाही इंडियामध्ये आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू की कुठेतरी एक विशेष नगर परिषदच्या ज्याही जागा आहेत त्याला आपण आमची सत्ता आल्यावर पार्किंगसाठी अलॉट करू, कारण पार्किंगचा मुद्दा हा म आमच्या स्व सगळ्यांना त्रास आहे.
अ, पार्किंग तर आहेच आहे, पण मुख्य बाजारपेठ उमरेडची जी मुख्य बाजारपेठ आहे ती या तुमच्या प्रभागामध्ये आहे आणि त्याच्यामुळे तिथे अ, स्वच्छता देखील नाही आहे. कुठे ना कुठे कचरा आणि घाणीचं साम्राज्य आहे. जर इतवारीमध्ये बघितलं तर फार मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही यावर कसं काम कराल?
मागील आठ वर्षानंतर ही निवडणूक आलेली आहे. त्यापर्यंत तीन वर्ष झाले जवळपास प्रशासन बसलं आहे. प्रशासन बसलं म्हणजे प्रशासनच बसलं आहे. त्यासाठी असं आहे की आता मागू मागल्या दोन चार ते पाच वर्षांपासून हा त्रास खूप जास्त होत आहे. सत्ता आली की आम्ही ज्या ज्या उमऱ्याला समस्या त्याच्यावर सगळ्यात पहिले आम्ही फोकस करू.
भाजपचे मोठे चेहरे जे आहे तुमच्या प्रभागात आहे पारवे बंधू, काय वाटतं तू जरी काँग्रेसचा फेस असला तरी तुला आता पक्षप्रवेश केल्यानंतर त्यांचा सपोर्ट मिळेल का, त्यांच्या मतदातांचा सपोर्ट?
नक्कीच त्यांनी मला जो स विश्वास आणि साथ दिला आहे त्याच्यावर त्यांच्या मतदाराकडनं आणि त्यांच्याकडनं आशीर्वाद मला आहे.
अ, प्रचाराला सुरुवात झाली का? कसा प्रचार सुरू आहे, कसा वेग?
प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि एकदम छान छान रिस्पॉन्स आहे आणि सुरू आहे, प्रयत्न मेहनत सुरू आहे.
अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, काय आव्हान करशील स्थानिक मतदातांना?
अ, सर्वांना विनंती हेच आहे की सगळ्यांनी मतदान करणे हे गरजेचे आहे. मतदान आपला अधिकार आहे. तुमच्या एका मतदानाने तुम आमच्यासारख्या लोकां उमेदवाराचे भविष्य ठरवतं. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी आवर्जून मतदान करावं.
नक्कीच, तर आपल्यासोबत भाजपने संधी दिलेली युवा नेतृत्व होतं क्षितिज खानोलकर, जे की आतापर्यंत त्यांनी काँग्रेसमधून अनेक वेळा समाजकार्य केलं, या प्रभागासाठी पुढाकार घेतला आणि आता त्यांना संधी मिळाली म्हणून भाजपमधून देखील उमेदवारी मिळालेली आहे. भरभरून मतदान करा, म्हणजे मी त्यां तुमच्या विश्वासावर खरा उतरेल आणि या प्रभागासाठी काम करेल, असंच एकंदरीत मत त्यांचं आहे. VKB NEWSसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.